आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने महिला बालविकास कार्यालय अधिकारी म्हणून ओमप्रकाश वाघमारे यांची नियुक्ती झाल्यामुळे ट्रेड युनियनच्या वतीने त्यांचा घनकचरा व्यवस्थापन विभागाचे मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, चराटे, नागेश मेंडगुळे यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी ट्रेड युनियन अध्यक्ष या नात्याने मनोगत व्यक्त करून वाघमारे यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांनी सुद्धा मनोगत व्यक्त करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ कामगार नेते चांगदेव सोनवणे, मुख्य आरोग्य निरीक्षक नागटिळक, तमशेट्टी, गोटे, बागेवाडी, लोखंडे, नडीमेटला, नल्लाबंधू, आरोग्य निरीक्षक वर्ग, ट्रेड युनियनचे प्रमुख संघटक राम चंदनशिवे, सायबण्णा हत्तीमनी, सुनील शिंदे, धनाजी लोंढे, बदली रोजंदारी कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.